पार्टीदरम्यान क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून मित्रानेच मित्राचा खून केला. कल्याण पूर्वेतील आडिवली येथून ही खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हत्या केल्यानंतर आरोपीने स्वतः नियंत्रण कक्षाला फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर डोंबिवलीच्या मानपाडा पोलिसांनी घटनास्थळ गाठून त्याला अटक केली. आश्चर्याची बाब म्हणजे मृत वाजिद सय्यद आणि आरोपी परेश शेळकर हे दोघेही एकमेकांचे चांगले मित्र होते आणि काही दिवसांतच ते एकत्र चायनीज रेस्टॉरंट सुरू करणार होते. मिळालेल्या माहितीनुसार मलंग रोडवरील आडिवली संकुलातील रहिवाशी परेश शेळकर आणि वाजिद सय्यद हे दोघे भागीदारीत चायनीज कार सुरू करणार होते. दोघांनीही यासाठी तयारी केली होती आणि काही दिवसांतच चायनीज सेंटर सुरू होणार होते. पार्टी नवीन व्यवसाय साजरा करण्यासाठी होती. नवीन व्यवसायाबद्दल दोघेही खूप खुश होते आणि याच आनंदात त्यांनी दारू पार्टीचे आयोजन केले होते. आडिवलीतील एका बांधकामामधील इमारतीत ती पार्टी सुरू होती. त्यात त्यांचे इतर मित्रही उपस्थित होते. यावेळी वाजिद आणि परेश यांच्या क्षुल्लक कारणावरून वाद इतका वाढला की संतापलेल्या परेशने वाजिदच्या डोक्यात लोखंडी प्लेट मारल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. मात्र परेशनेच पोलिसांना फोन करून घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच DCP Sachin Gunjal, ACP Sunil Kurade, Manpada police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने व त्यांच्या पथकाने घटनास्थळाचा आढावा घेत आरोपींना अटक केली. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.